Sawant साहेब, आज केईएम हॉस्पिटलसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, शंभरावा वर्धापन दिन आणि अर्थातच केईएम हॉस्पिटल हे रुग्णांच्या किती महत्त्वाचं आहे वेगळं सांगायला नको. मात्र आज असा महत्त्वाचा दिवस असताना आणि सर्वांना, सर्व पक्षीयांना खरं तर इथे निमंत्रण असताना सर्व पक्षीयांनी एकाच मंचावर येणं टाळलंय का? कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही उपस्थित झालेला.
नाही, मी खरं तर मी टाळतो हे स्पष्ट मान्य करतो. मी गद्दारांबरोबर शेअर नाही करत स्टेज. तुम्ही मला गेल्या दोन वर्षातला एकही कार्यक्रम दाखवा की जिथे ते मंचावर आहे आणि मी मंचावर आहे. मी नाही येत. मी मनापासून ठरवले की काही गोष्टी संस्कृतीच्या आड येतात. आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा ऱ्हास होतोय याचं त्या तुम्ही नुसतं व्यक्तिसापेक्ष बघू नका बरं. ते ते व्यक्तिसापेक्ष गोष्ट नाही आहे ती महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. माणसं विकली जातात, भयगंडाने पळून जातात. ही लढाऊ छत्रपतीचं नाव घेतो आपण, लाज वाटली पाहिजे ना. म्हणजे महात्मा फुलेंनी जेव्हा शिक्षणाची क्रांती करायचं ठरवलं त्या सावित्रीबाई फुलेंवर शेणाचा मारा करणारा समाज होता, उभ्या राहिल्या. शिक्षण थांबवलं नाही, शिकवायचं थांबवलं नाही. हा महाराष्ट्राचा वारसा आहे. त्या महाराष्ट्राच्या वारसामध्ये अशा पद्धतीनं गद्दारी केली जाते आणि त्याची भलामण केली जाते आणि लोक तुमच्या माध्यमातून निवडणुकांमध्ये पैशाचं आरे वारे माप वाटप केलं जातं. त्यानंतर एकही चॅनल दाखवत नाही की पैसे वाटले कोणी, गाडी कुणाची होती, नाही दाखवत. हे दुर्दैव आहे.
आज एकनाथ शिंदे इथे येणार होते,
कळू दे ना की बाबा हे कोण आहे ती लोक की जी समाजाला भ्रष्ट करतायत. दुर्दैव एक असं आहे की विकली जाणारी माणसं उभी राहतात तेव्हा खरेदी करणारी माणसं पण तयार असतात.
आज एकनाथ शिंदे इथे येणार होते म्हणून तुम्ही आला नाही.
आणि हा जो खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू झालेला आहे तो महाराष्ट्राला लांछन आणणार आहे बरं, आणि लोकशाहीच्या मुळावर येणार आहे, संविधानावर आक्रमण करणार आहे. मी काल सर्वोच्च न्यायालयाबद्दल सुद्धा हेच बोललो. नाही, म्हणजे त्याची चिंता नाही करायची. तुम्ही तिथं बसलात ना तर न्याय देण्यासाठी बसलात, न्यायाला विलंब करण्यासाठी नाही बसलेले आहात तुम्ही. त्यामुळे न्यायाची वेळ ना, justice delayed is justice denied. तो जेव्हा विलंब होतो तेव्हा तो नाकारला जातो असं त्याचा अर्थ आहे. आणि त्या पद्धतीनं इथंही तेच घडत असतं. आणि म्हणून मी त्या सगळ्या मंचांवर नसतो. पण केईएमबद्दल जन्मापासूनचे नातं आहे बरं, शिवडीत राहतो मी, आयुष्य माझं शिवडीत आहे. आताही मी काळाचौकी शिवडी आहे, याच्यात एक किलोमीटर प्रांगण असं त्रिज्येवर आहे मी. केईएम सारखी सेवा देणारी, उत्तम दर्जाचं शिक्षण देणारी संस्था, आरोग्य व्यवस्थेमध्ये जेव्हा मेडिकल कॉलेजला ॲडमिशनसाठी देशातील सगळ्यात हुशार मुलं ॲडमिशन कुठे मागतात, प्रवेश कुठे मागतात? G S medical college. मग ते जी एस मेडिकल कॉलेजचं सुद्धा विचार केला पाहिजे की का, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात रुग्ण इथं येतात. माझं तर तुम्हाला विनंती आहे, ते डॉक्टर जेव्हा ओपीडीला बसतो ना तिथेच जाऊन फक्त बघा.
मंगलप्रभात लोढा यांनी एक वेगळी मागणी.
केलेली आहे. शंभर वर्षानंतर केईएमचं नाव बदलवण्याचा विषय त्यांनी मांडलाय.
बळप तुम्ही विषय बदलताय. आधी केएमचे ऋण तर बांधू दे ना.
शंभर वर्षानंतर केईएमचं नाव बदललं जात आहे.
एक मिनिट, केएमचे ऋण तर बांधू दे ना, केएमचे ऋण बांधूया ना. प्रसंग येतो तेव्हा केएम धावून येतं बरं का. आणि इथं त्यांची रक्तपेढी ही सुद्धा सगळ्यात ग्रेट आहे. म्हणून केएमला शंभर वर्ष झाली. त्या केएम रुग्णालयाच्या सर्व डीनपासून सगळ्या डॉक्टरपासून अगदी वॉर्डबॉयपासून स्वच्छकांपर्यंत, पोस्टमार्टममध्ये काम करणाऱ्या लोकांपर्यंत, autopsy, the body when get goes to autopsy, तेव्हा हे सगळं जे काय आहे ते ती माणसं जी काम करतात ती देवासारखी आहेत. आम्ही दे भवानीकडे प्रार्थना करे यांना उदंड आयुष्य दे, सगळ्यात महत्त्वाचं ह्यांना उत्तम आरोग्य दे, जे लोकांचं आरोग्य ठीक ठेवतात. गेमला मनापासून शुभेच्छा. आता तुमचं
शंभर वर्षानंतर केईएमचं नाव बदलण्यासाठीचा घाट घातला जातोय. मंगलप्रभात लोढा यांनी आज त्या कार्यक्रमामध्ये स्टेजवरनं ही मागणी केलेली आहे. शंभर वर्षात त्या त्या लेवलचं केईएम रुग्णालय कुठेही मुंबईत साकार करता आलं नाही, मग हा नाव बदलण्याचा घाट का?
तुमच्या प्रश्नात उत्तर आलं, छान आहे. पण मी तरी पण माझं म्हणणं आहे त्यांना म्हणावं अहमदाबादचं नाव पहिलं बदला, मग आमच्याशी बोला. तुमचे पंतप्रधान देशाचे राज्याचे मुख्यमंत्री होते बारा वर्ष, दहा बारा चौदा पंधरा वर्ष. आता देशाचे पंतप्रधान अकरा वर्ष झाली. अहमदाबादचं नाव बदला आणि इतरांचे नाव बदलण्याचं नाव बदलून कर्तृत्व नाही होत बरं.
के
त्यांचं म्हणणं हे गुलामीचं द्योतक आहे.
मग गुलाबीच्या जोकडात अहमदाबाद नाही का? अहमदाबादचं काय, अहमदाबाद स्वातंत्र्याचे आहे का? अहमदाबादचं नाव स्वातंत्र्याच्या जोकड आहे की गुलाबीचं जोकड आहे ते सांगून टाका. पहिलं ते करा. चॅरिटी बिगिन्स ॲट होम असं इंग्रजीत म्हणतात. स्वतःपासून सुरुवात करा. So let us start that from Ahmedabad, तिथून सुरुवात करा ना. मग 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 पुढचे प्रश्न येतील तेव्हा बोलू आम्ही.
जाणीवपूर्वक केईएमचं नाव बदलून सरकारला काय साध्य करायचं असं तुम्हाला वाटतं?
त्यांना सांगू का तुम्हाला, दुर्दैव म्हणून मगाशी मी थोडंसं बोललो, राजकीय थोडंसं आहे ते पण, की त्याच्यामध्ये आमचा महाराष्ट्र विकला जातो. तुम्ही बघा, मूलभूत निवडणुका म्हटले का काय पाहिजे होतं तेव्हा ते बोलले का की महापालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी म्हणाले का की आम्ही के एमच्या रुग्णालयाचा विस्तार करू, त्याला आधी अद्ययावत करू, अधिक आहे ते अधिक प्रभावी करू, अजून काहीतरी चांगलं करू, की खाजगी रुग्णालयाला समांतर जाईल. जसं आमच्या आदित्यजींनी शिक्षण क्षेत्रामध्ये मुंबई पब्लिक स्कूल आणून खाजगी C B S E, I C S E, I B या सगळ्या शिक्षण अभ्यासक्रमांना समांतर मोफत अभ्यासक्रम सुरू केला आणि मुलांचा दर्जा गरिबांना मोफत, तसंच इथं कुठेतरी त्याचा वीक बोला ना. रुग्णालयातील से अहो औषधं मिळत नाही म्हणून आंदोलन करावी लागतात इथं, त्याचा पहिला सुधार करा ना. औषधांचा पुरवठा होत नाही यांच्यामुळे नाही, तुमच्यामुळं. प्रशासक होतं ना तरी सुद्धा औषधांचा पुरवठा होत नव्हता. तेव्हा आमचे नगरसेवक येऊन इथं हेच सगळी मंडळी, मी त्यांच्यासोबत केव्हा तरी असायचो मुंबईत असल्यानंतर आंदोलन करत होती ना, ते पहिलं करा ना. केईएमच्या डॉक्टरांना विचारा की तुम्हाला कशाची गरज आहे.
मग काय हवंय त्याचा विचार करा तुम्ही. नुसतं एक्सरे मशीन आणि तेवढे एम आर एम आरची आहे का सोय आपल्याकडे बघा बरं. मग त्याची कशी करणार? के एम आता कंजस्टेड झालेलं आहे. तुम्ही असं कधी म्हणालात का की महात्मा गांधी हॉस्पिटलची जागा आम्ही के एमला देऊ, किंवा महात्मा गांधी हॉस्पिटलची जागा, आता मी टाटाबद्दल का बोललो तर टाटाला हाफकिन इन्स्टिट्यूटमधली जागा पाच एकर दिलेली आहे. आज के एमचा जो प्रेशर आहे ना प्रचंड आहे. कधी विचार केला का त्याचा? ते महात्मा गांधी रुग्णालयात I S I C संपलं, लो कर्मचारी नावाचा पर प्रकार राहिला, कारखाने बंद झाले, द्या ना तिथं काही क्षेत्र हरवतील ना तुम्ही. आता तुम्ही कॅन्सरसाठी काय केलं? Neck and head cancer speciality hospital काढलं डॉकयार्डला काढलं ना अहिल्याबाई होळकर. मग तसंच इथं काहीतरी वेगळेपणा करा आणि ती जागा त्यांना द्या. त्याच्यामुळे त्या ते कधी बोलले का अशा विषयावर? त्याबद्दल नाही बोलत, सेवा सुधारण्याबद्दल आहे ना, नावं बदलणं म्हणजे काय? लोकांना नेहमी भ्रम निर्माण करणं, निवडणुकीमध्ये हिंदू मुस्लिम करत राहणं, मूळ मुद्द्यांना बगल देणं, याच्यामध्ये आयुष्यभर मास्टर लोक आहेत ती. त्यांचा धंदा आहे, धंदेवाईक लोक आहेत नाही. त्यांना फसवून कसा धंदा करायचा त्याचं त्यांना पाय बाल बाळकडू पाजलं जातं आणि ते बाळकडू त्यांच्या रंगा रोमारोमात भिनलेलं आहे. ते जातीवाचक, धर्मभेष, द्वेषवाचक बोलत राहणं, याच्या पलीकडे काही करू शकत नाहीत ते लोक.
सावंतसाहेब, अचलपूरमध्ये भाजप आणि एम I am एकत्र आलेले आहेत. यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीचे तिथे प्रयोग झाले अकोल्यामध्ये, तेव्हा कारवाई केली असं सांगितलं गेलं होतं. मात्र आता अचलपूरमध्ये
मला वाटतं काल आज माननीय राऊत साहेबांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आदरणीय राजसाहेबांना सुद्धा ते फारसं आवडलं अशातला भाग नाही. पाहू आता आम्ही उद्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा सुद्धा जन्मशताब्दी वर्ष आहे. उद्या त्यांची शंभरावी जयंती आहे, लक्षात घ्या. आणि शंभर जन्मशताब्दी वर्ष सुरू होणार आहे. त्यामुळे काय योगायोग आहे मला माहिती नाही, तुमचं त्यांचं असं योगायोग आहे हा सगळा.
नाही नाही अचलपूर अचलपूरच्या बाबतीत भाजप आणि एम I am सोबत आलेला आहे.
बाळा
यापूर्वी अकोल्यात तसा प्रयोग झाला होता भाजपने, त्याच्यानंतर कारवाई.
निर्लज्जम सदासुखी सत्तातुराम न भयम न लज्जम, ते सत्तातूर आहेत लक्षात ठेवा. त्यासाठी वाटेल ते करतील. साम दाम दंड भेद हे सगळी बे अगदी छोटे वाक्यप्रचार झाले. सत्तातुराम न भयम न लज्जम असं कोण असेल तर भारतीय जनता पार्टी आहे.
कल्याण डोंबिवलीत जी काही युती झाली त्यावर बाळा नांदगावकर यांना प्रश्न विचारला असता नांदगावकर म्हणाले की असे प्रयोग होत असतात, मुंबईतही होतात.
मला असं वाटतं याच्यावर फार चर्चा करून पुन्हा विषय भटकवण्याचा धंदा तुम्ही पण करू नये असं मला वाटतं. एक कुठेतरी अपवादात्मक घटना, दुर्घटना म्हणूया घडली असेल तर त्यातून पुढं काय फार मोठं घडतंय अशातला भाग नाही आहे. मूळ मुद्द्यावर या, तुम्हालाही सवय लागली पाहिजे मूळ मुद्द्यावर यायची, ती आलं पाहिजे. आज केएमचा शंभरावा जन्मशताब्दी वर्ष आहे बरं, त्यामुळे रुग्णव्यवस्थेत काय फरक केला पाहिजे, आरोग्य व्यवस्थेमध्ये काय फरक केला पाहिजे, अतिशय चांगले डॉक्टर्स कसे मिळाले पाहिजे.
फाउंडेशन.
पूर्वी केएमला माझ्या माहितीप्रमाणे काही डॉक्टर्स असे ज्याला आपण काय म्हणतो, तुमच्याकडे येत होते ना, आता येत नाहीत, ते बंद झालं मला वाटतं. तर तसे येण्याची सुविधा परत सुरू केली पाहिजे. स्पेशालिस्ट डॉक्टर्स, ऑनररी डॉक्टर्स म्हणून येतात ते, तर ते येण्याची पूर्वी प्रथा होती, ती अलीकडे बंद पडली आहे, तर ती सुद्धा सुरू करता येईल का, अधिक चांगली सेवा देता येईल का, असा विचार केला पाहिजे. मला जागेचीच अडचण सारखी भासत राहते, एवढ्या जागेत ते कसं काय काय करणार आणि किती उंच बांधत बसणार. म्हणून मी महात्मा गांधी हॉस्पिटलचं सांगितलं की महात्मा गांधी हॉस्पिटलची जागा के एम रुग्णालयाच्यासाठी द्यावी. टाटासाठी सुद्धा मी मागणी केली होती, पुन्हा ते काहीतरी तांत्रिक बाबी काढत बसतात. अशा अनेक तांत्रिक बाबी मुमकिन आहे म्हणता ना तुम्ही, मग हे मुमकिन पण करा ना, तर हे मुमकिन असेल तर करा, केलं पाहिजे.
सध्या मंत्रालयामध्ये महापौर आरक्षण पदाची सोडत निघते आहे आणि सोडत जाहीर व्हायला सुरुवात झाली. कल्याण डोंबिवलीला एस टी आरक्षण जाहीर झालंय, ठाण्यात एस सी, जालन्यामध्ये एस सी आणि लातूर महापालिकेमध्ये सुद्धा एस सी.
हे काय दिसतंय?
मुंबईची अद्यापही प्रतीक्षा आहे. चर्चा अशी होती की जुनं चक्र मोडीत काढून नव्याने चक्र सुरू करावं, कारण एस टी आरक्षण येण्याची जास्त शक्यता आहे. तर महापौर आरक्षण पद हे कशा पद्धतीने घोषित होण्याची शक्यता आहे आणि एकंदरीत सत्ता समीकरण कशी पाहता?
मला वाटतं परंपरा बदलण्याची गरज काय आहे मला कळते पहिलं. काय गरज भासते? यांच्या गरजा सुद्धा सत्तेतोरे सत्तेच्या दृष्टिकोन ठेवून केल्या जातात, त्या गरजा असतात. काय बदललं पाहिजे, काय केलं पाहिजे. उद्धवजींनी वॉर्डची संख्या वाढवण्याचा विचार केला होता, लोकसंख्या बळकता तुम्ही नाही करू दिलात. लोकसभेची संख्या वाढवायचं मात्र नक्की ठरलेलं आहे. मग महापालिकेची का नाही वाढवायला दिली? का अधिक जागा नको? मुंबई महापालिकेची, मुंबई महापालिकेतलं क्षेत्र पाहता लोकसंख्या इतकी भयानक झालेली आता दोन अडीच कोटीच्या घरात झाली, त्यांचे प्रतिनिधी त्या प्रमाणात असायला हवेत असा विचार का येत नाही, हाही प्रश्न आहे. ओके, धन्यवाद.
एक
पडूया.
नाही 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 बाकी आहे, मुंबईचं यायचं अजून.
मुंबईचं येत आहे दोन मिनिटं सर, तुम्ही लगेच ऑन एअर.
काय आ
मुंबईची प्रतीक्षा आहे फक्त.
मुंबईच्या येतोय आता याकरता.
रविवारी येतोय ना, सगळे येत आहेत ना.
हां, तुम्ही हिंदी करा, मग तोपर्यंत मुंबई येईल.
सर, हिंदी मध्ये आज के आज के एम को सौ साल पूरे हो रहे, अ, किस तरीके से आप ये पूरे सेरेमनी को देखते हैं?
आप जानते हो कि पूरे देश में अगर महानगर पालिका, सभी महानगर पालिका का विचार आप करेंगे तो आपको पता चलेगा कि इस देश में मुंबई महानगर पालिका जैसी स्वास्थ्य सेवा देने वाली कोई संस्था नहीं है, मुफ्त में देने वाली. अगर स्वास्थ्य सेवाएं अगर आप देखोगे तो मुंबई महानगर पालिका के सारे अस्पताल जाइए, उसके साथ में ना सिर्फ वो स्वास्थ्य की सेवा देते, वो महाविद्यालय भी चलाते हैं. और उस महाविद्यालय में प्रवेश लेने के लिए सारे जो बच्चे छात्र है, वो छात्र चाहते हैं कि हमें जी एस मेडिकल में मिले, लोकमान्य तिलक में मिले। क्यों? क्योंकि यहाँ अच्छी तरह पढ़ाया जाता है, उसके साथ में एक अनुभव भी अच्छा मिलता है। क्यों है मुंबई महानगर पालिका? जो महानगर पालिका इतनी सस्ते में इतनी अच्छी सेवा सेवा देती है, ऐसी सेवा देने वाली कोई महानगर पालिका है। आज हमारे के ई एम रुग्णालय को सौ बरस शताब्दी वर्ष है। अब सोचिए कितनी बड़ी बात है कि एक संस्था सौ बरस चल रही है। कितने डीन आए, कुछ डीन तो साहित्यिक निकले, साहित्यिक थे, इनका कल्चरल एक्टिविटीज में बहुत अच्छे लोग हैं, लेकिन सेवा देने में आहा कोई उसकी मतलब उसका नज़दीक भी नहीं आ सकते, किसी भी वक्त आओ। और उसके साथ में हमारे सब सारे जो पार्षद चुनकर आते हैं ना, वो और ये इतना मिलकर काम करते कि पूछो मत। तो आज उनको शुभकामनाएं देता हूँ, शताब्दी वर्ष पर शुभकामनाएं हैं। अच्छी सेवा देने के लिए जी जो भी चाहिए, हम जनप्रतिनिधि हैं और आप चाहेंगे तो हमें बताइए कि भैया ये ये चीज़ों चीज़ों की आवश्यकता है, ये मन, ये यंत्र चाहिए, मन तो हम करेंगे उसके लिए। ये तो बोलने वाले लोग हैं, हम आज विपक्ष में हैं, लेकिन विपक्ष है मतलब ताकतवर विपक्ष है। और खास करके के एम, लोकमान्य तिलक, नायर, ये सारे जो महानगर पालिका के रुग्णालय, उनकी व्यवस्था और अच्छी कैसे करें उसके लिए हम प्रयास करते रहेंगे। मैं शुभकामनाएं देता हूं सभी डॉक्टरों को, सभी नर्सेस, वार्ड बॉयज, सभी मतलब जो कर्मचारी स्वच्छता से लेकर पोस्टमार्टम तक काम करते। कभी कोविड में सोचा कैसे काम किया होगा इन्होंने, जाने बचाई है। वो महात्मा उद्धव जी ठाकरे साहब थे जिन्होंने टास्क फोर्स बनाया था, टास्क फोर्स में डॉक्टर वो करके तभी वो डीन थे यहाँ, वो भी थे उसमें थे। तो सारे लोग ऐसे ही एक मतलब इन्होंने कसम खाई हुई है सेवा देने की। धंधा करने वाले डॉक्टर यहाँ नहीं है, सबसे बड़ी बात है, जिंदगी भर सेवा देते हैं ऐसे लोग हैं।
सर, थोड़ी थोड़ी देर पहले जब कार्यक्रम हुआ
तो मैं उनको शताब्दी वर्ष पर शुभकामनाएं देता हूँ।
थोड़ी देर पहले जब कार्यक्रम हुआ उसमें जब पालक मंत्री ये कहते हैं कि नाम बदल दीजिए के एम का गुलामी मानसिकता का प्रतीक है के एम नाम, तो क्या सहमत है आप इस?
नाम देखो, नाम बदलने से कारोबार बदलता है कि वो सब महत्वपूर्ण होता है। अगर नाम बदलना ही है ना तो उनको कहो अहमदाबाद का नाम पहले बदल डालो, फिर हमसे बात करें। वहां तो देश के प्रधानमंत्री मुख्यमंत्री भी रहे, इतने सालों से वो नाम नहीं बदल सकते। अहमदाबाद है और भी है वहां गुजरात में, वैसे तो है ना सीमा आए तो वहां हमारे ही लोग थे ना, ये नहीं भूलना। ऐसे गद्दार उस वक्त भी थे और आज भी है। ये महाराष्ट्र की संस्कृति को ठेस पहुंचाने वाली बात है। सबसे बड़ी बात अगर जनतंत्र की बात करें तो आज संविधान को ठेस पहुंच रही है, जबकि हम चाहते हैं कि न्यायालय उसके ऊपर ध्यान दे, लेकिन देश की सारी संस्थाएं वो न्यायालय हो, ई डी हो, सी बी आई हो, इनकम टैक्स हो, सारी संस्थाएं भ्रष्ट हुई है। न किसी में ताकत है कि सत्य को लेकर खड़े करे। उस दिन मैंने किसी इंटरव्यू में कहा था, जुडिशियरी should be judicious, तो judiciary itself is not judicious, तो question doesn't arise at all.
नहीं सर, सवाल यही है कि आपके भी लोग डीएमसी के एकनाथ शिंदे के साथ जाने के लिए तैयार हैं, ऐसा क्या एकनाथ शिंदे कर रहे हैं, बीजेपी को अलग रख रहे हैं, वहां पे अपनी सत्ता बना रहे हैं?
नहीं नहीं, ये देखो मैंने मैंने सिर्फ भ्रष्टाचार नहीं, अभी एक मैं और शब्द प्रयोग करता हूँ। अब महाराष्ट्र में व्यभिचार शुरू है। ये सिर्फ भ्रष्टाचार नहीं, क्योंकि जनतंत्र में जनता क्यों चुप बैठी है? भाई जनता ने मुझे अगर शिवसेना के नाम पर चुनकर दिया और मैं कोई दूसरी पार्टी जाने से, तो जनता मुझे खींचनी चाहिए। वो तो प्राइवेट मेंबर बिल आता है बार बार कि इनको पीछे बुला लूं। भाई रिजाइन करो, जाओ ना, हम मना किधर करते हैं? चुनकर किस पार्टी से दिया तुम्हें, वो पार्टी छोड़कर तुम जाते हो, रिजाइन करो, इस्तीफा दे दो और चुनाव लड़ो, जाओ कहीं जाना है वहां जाओ। ये बिके हुए लोग हैं ना, यही तो बेकार है। तभी तो अंग्रेज आए ना। अंग्रेज क्यों आए, मुगलों ने क्यों राज किया, छत्रपति शिवाजी महाराज को क्यों खड़ा रहना पड़ा?
तो सवाल यही है कि क्या मनसे और यूबीटी का गठबंधन टिका रहेगा? अगर ये स्थिति अगर आपकी स्थानिक लेवल पर है, आपके लोग भी चाह रहे हैं एकनाथ शिंदे, मनसे के लोग भी वहां जा रहे हैं, क्या गठबंधन टिका रहेगा?
गठबंधन तो टिका रहेगा, क्योंकि हम जब भाई इकट्ठे आए हैं ना, तो इकट्ठा रहने के लिए आए हैं। उद्धव साहब का जबान है वो। और एक ध्यान में रखना, इस देश में जबान को संभालने वाले, जबान दी प्राण जाए पर वचन न जाए, ऐसे कोई है तो एक ही है, ठाकरे। ठाकरे क्लैन है, बाकी नोबडी एल्स is there. वो पलटी मारने वाले लोग बहुत है, यहाँ नहीं पलटी मारते।
मुंबई में
एक बार बोल दिया बोल दिया.
मुंबई में कुछ लोग आप लोग के मिसिंग हैं, उनके संपर्क में ऐसे पता चल रहा है, एक का नंबर ही नहीं लग रहा था आपके यहाँ से.
हाँ
मुंबई के भी एक नगर सेवक जो हैं,
हाँ, कल नहीं थी, आई आई होगी, आई आ गई डॉक्टर। मैंने भी आज पढ़ा, क्योंकि मैं आपको बताता हूँ, कल सर्वोच्च न्यायालय में हमारी केस थी, इसके लिए मैं दिल्ली में था। आने के बाद आज पढ़ा, सरिता मस्के करके कोई नाम था। अभी पडवल साहब बता रहे आ गई है, कोई दिक्कत नहीं है, चलो।
लेकिन एक आखिरी सवाल ये भी कि हम देख रहे हैं कि खासकर चंद्रपुर में वडेट्टीवार एक और लड़ रहे हैं, दूसरी और धानोरकर लड़ रही है, स्थिति गंभीर है वहां पे।
धानोरकर जी, भैया वो कांग्रेस पार्टी का अंदरूनी मामला है, उसके ऊपर मैं भाष्य करना सही नहीं लगता, वो आप देख लेंगे। Thank you, thank you so much.